मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा अजय पाटीलच्या घरी येत त्या काकांना विचारते, अजय पाटील नाव तुमचंच आहे का? त्यावरती ते हो असं म्हणतात. पण तुम्ही मला ही इन्फॉर्मेशन का विचारताय असंही ते पुन्हा मीराला बोलतात. तेव्हा मीरा म्हणते, तुम्ही कुणाला तरी दिलेला शब्द विसरतायत आणि तो दुसरा माणूस आहे ना, तो तुमच्या वाटेला डोळे लावून बसलाय. ऑपरेशन झाल्यानंतर मी येईल, तू गुन्हा कबूल कर आणि तुला तुझं घर वाचवायला मी पैसे देईन असा तुम्हीच त्यांना शब्द दिला होता ना. तेव्हा ते अजय पाटील म्हणतात, माफ करा, असा शब्द मी कुणालाच दिलेला नव्हता. तेव्हा मीराच आता वैतागते, कारण तिलाच काही हा गुंत सुटत नसतो. ती विचारते, असं कसं शक्य आहे? पण एक मिनिट हा, माझ्याकडे व्हिडिओ आहे, तो मी तुम्हाला दाखवते. आता तो व्हिडिओ मीरा मोबाईलमध्ये त्यांना दाखवते. तेव्हा ही गाडी तुमचीच आहे का असंही विचारते. ते म्हणतात, हो, ही तर गाडी माझीच आहे. अहो, या गाडीखाली येऊन एका माणसाचा जीव गेलाय आणि या गाडीत त्या दिवशी तुमच्याबरोबर तुमच्या लहान मुलगा सुद्धा होता आणि जो गाडी चालवत होता. अहो, माझ्या नवऱ्याने तर काही केलं सुद्धा नाही, तरीही माझ्या पोराला वाचव हा आळ तू स्वतःवर घे असं तुम्हीच त्यांना म्हणलात ना हो, आणि तुम्हीच विनवण्या केल्यात ना हो त्यांना, आणि म्हणूनच तुमच्या शब्दाखातर त्यांनी स्वतःवर आरोप घेतलाय आणि आज माझे मिस्टर हे जेलमध्ये आहे असं मीरा आता सांगत असते. तेव्हा अजय म्हणतो की अहो, तुम्ही हे काय बोलताय, कळतं का तुम्हाला? अहो हे पहा, मी असं काहीच केलेलं नाहीये आणि इनफॅक्ट तुम्ही जे सांगताय ना त्या दिवशी मी आउट ऑफ सांगली होतो आणि मुळात मला कुणी मुलगाच नाहीये, एक मुलगी आहे ती आउट ऑफ इंडिया आहे. मीरा विचारते, पण ही गाडी? मग ते म्हणतात, हो ही गाडी तर माझीच आहे, पण मी नाही चालवत, माझा ड्रायव्हर चालवतो ही गाडी, त्याचं नाव शामू आहे आणि बऱ्याचदा चावी त्याच्याकडे असते. हे ऐकून आता मीराला धक्का बसतो आणि ती आता विचारते, हो का, पण आता ते कुठे राहतात, त्यांचा पत्ता द्याल का, त्यांचा फोन नंबर द्याल का? तेव्हा अजय आता हो असं म्हणतो आणि मीराला पत्ता आणि फोन नंबर देतो. पत्ता घेऊन आता मीरा लगेचच त्याच्या ठिकाणी तो जिथे राहतो ना तिथे येते आणि एका काकींना विचारते, इथे शामू कुठे राहतात? तर त्या काकी सांगतात. मग मीरा आतमध्ये येते आणि डायरेक्ट शामूजवळच जाते. मग तो आता विचारतो, ए काय काय कुठे चाललीस इकडे तू? मग मीरा विचारते, तुम्ही शामूच का? तेव्हा तो म्हणतो, हो मीच शामू आहे. तेव्हा मीरा स्वतःची ओळख सांगते आणि म्हणते, काही दिवसांपूर्वी एक ॲक्सिडेंट झाला होता आणि ती गाडी तुम्ही चालवत होतात, तुम्ही तर माझ्या नवऱ्याला सुद्धा भेटला असाल ना? तर शामू आता खूपच घाबरतो. मग मीरा विचारते, काय हो तुम्ही त्यांना स्वतःवर आळ घ्यायला सुद्धा सांगितलं होतात ना? मग आता तोच शामू असतो जो एक साहेब बनून आता तेथे सत्याला फसवायला गेलेला असतो. तेव्हा आता ते सगळं आठ शामूलाच मोठा धक्का बसतो की सत्याला कशा प्रकारे त्याने सगळं काही सांगितलं होतं. तरीही तो आता मीरा समोरच पलटी खातो आणि म्हणतो, ओ बाई कुठला नवरा, कोणतं काय, मला नाही आठवत काही, आता तुम्ही अगोदर निघा असं म्हणून तो मीराला जायला सांगतो.
मीरा अजिबातच तेथून जात नाही. ती म्हणते, असं काय करताय, माझ्याकडे ना व्हिडिओ आहे, समजलं? एक मिनिट असं म्हणून ती तो व्हिडिओ लगेचच शामूला दाखवते. तेव्हा तो व्हिडिओ आता पाहिल्यानंतर शामू खूपच घाबरतो. मग आता तो खोटं बोलतो की हा व्हिडिओ ना पूर्णपणे खोटा आहे. दिवशी तर मी गाडीसुद्धा काढली नव्हती, कारण माझे साहेब हे गावाला गेले होते ना म्हणून. तेव्हा मीरा बरोबर त्याला शब्दात पकडते आणि म्हणते, खोटं का बोलताय तुम्ही? कारण तुमचे साहेब मला म्हणाले की तुम गाडीची चावी ही तुमच्याकडेच असते, तुम्ही नाही तर अजून कोण चालवत होतो मग ती गाडी? असा मीरा जा विचारते. तर तो एकदमच गप्प राहतो आणि घाबरतो. मग मीरा आता मोठ्यानेच विचारते, माझ्या नवऱ्याला ना तुम्ही का फसवतायत ना ते अगोदर सांगा. तेव्हा शामू म्हणतो, ओ बाई, तुम्हाला एकदा सांगून समजत नाही काय? मी काही केलं नाही आणि मला काही माहीतसुद्धा नाही, अशी तो आता पलटी खातो आणि मीरालाच तो धमकावतो, इथे आमच्याच वस्तीत येऊन आमच्यावर इथे अजिबात खोटे नाटे आरोप करायचे नाहीत, समजलं का? आता गपगुमाने जावा इथनं. मग मीरा विचारते, अहो पण या गाडीचा नंबर? असं म्हणून ती आता शेजारी पाहते तर त्याचे आईबाबा तेथे उभे असतात. मीरा थोडी घाबरते आणि मग त्यानंतर शामू म्हणतो, निघायचं आता. तर मीरा बिचारी गुपचूप आता तेथून निघते. तर दुसरीकडे आता मीरा ही पोलीस स्टेशनमध्ये जाते, सत्याला भेटते आणि झालेला सर्व प्रकार सांगते. तेव्हा सत्यात शॉक होतो आणि विचारतो, काय म्हणजे तो माणूस त्या गाडीचा ड्रायव्हर होता? तेव्हा मीरा म्हणते, हो. आता हे ऐकून सत्याच्या पायाखालची जमीनच सरकते. मग मीरा म्हणते, अहो फक्त एवढंच नाही तर बाकीचं सगळं काही खोटं आहे, कारण ना त्याला कुठला मुलगा आहे आणि ना त्याचं कोणतं ऑपरेशन झालंय. कारण मी त्याला प्रश्न विचारत होते ना तेव्हा तो खूप घाबरला सुद्धा होता, पण आता काही गोष्टी तो कबूल करायला अजिबातच तयार नाही. त्याने सत्य परिस्थिती सांगितल्यानंतरही सत्या विचारतो, असं कसं होईल ग धुमकेतू? असं म्हणून सत्या विश्वास ठेवायलाच तयार नसतो. पण तू जसं त्या माणसाचं वर्णन करती ना तो माणूस तसाच होता आणि त्याचा तो पोरगा तो तर अगदी माझ्यासमोर गयावया करत होता आणि त्याच्या बायकोचं तर विचारू नको, ती बिचारी माझ्या अक्षरशः हातापाया पडत होती. अगं पोटच्या लेकराबद्दल असं कोणी खोटं नाही बोलणार धुमकेतू. तेव्हा मीरा म्हणते, हो बरोबर आहे, तुम्ही ना फक्त एकाच गोष्टीचा विचार केलात, त्यांना मुलगा आणि बाप या दृष्टिकोनातून बघितलं, तुम्ही बाकी कोणताही विचार न करता फक्त त्यांच्या नात्यांचा विचार केला, पण जरा स्वतःचाही विचार करायचा की. आणि आता त्या मुलाने जे केलं ते स्वतःवर घेण्याची काय गरज होती, असा मीरा त्याला जा विचारते. तेव्हा सत्या एकदमच हे सगळं ऐकून शॉक होतो आणि त्याला त्याचे ते पूर्वीचे प्रसंग आठवतात की कशा प्रकारे माझ्याकडून सुद्धा असा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यामुळे मला रिमांड होम होममध्ये टाकलं होतं. आता हे सगळं आठवल्यानंतर सत्याला त्या गोष्टीचा खूप म्हणजे खूप त्रास होऊ लागतो.
तर आता त्याच्या समोरून म्हणजे डोळ्यासमोरून त्या आठवणीच आता काही केल्या जात नसतात. मीरा सारखी सारखी विचारते, अहो अजून तुम्हाला काही आठवत असेल तर सांगा ना, प्लीज मला सांगा ना, म्हणजे मला त्याचा खूप उपयोग होईल वकील साहेबांना माहिती देण्यासाठी. आता सत्या हा मीराला काही सांगण्याच्या मनस्थितीतच नसतो. सत्या आता मीराने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरच देत नाही. ते पाहून मीरा आता थोडीशी चिडते आणि मग विचारते, या सगळ्या घटनेचा तुमच्या लहानपणीच्या घटनेशी काही संबंध तर नाही ना? तर मीराने आता डायरेक्ट हाच प्रश्न विचारल्यामुळे सत्याचे हात आपोआपच तेथून सुटतात आणि मग तो मीराकडे पाठ करून उभा राहतो. तेव्हा सत्याच्या डोळ्यासमोर पुन्हा एकदा ते प्रसंग येतात की माझा बाप हा माझ्यासाठी खूप गयावया करत होता आणि त्याचबरोबर तो पोलिसांना सुद्धा म्हणत होता की माझ्या लेकराला घेऊन जाऊ नका म्हणून, परंतु फक्त माझा एकच बाप असा होता की जो माझ्यासाठी तडफडत होता आणि हीच माझ्या बापाची झालेली अवस्था त्या माणसाची होऊ नये म्हणून मी हे पाऊल उचललं होतं आणि हे काय वेगळंच घडून बसलं असं सत्याला वाटत असतं, कारण तो त्या पूर्ण प्रकरणामध्ये गुंतलेला असतो. या क्षणी तरी तो काहीही विचार करत नसतो, तो एकदमच शांत शांत राहतो. मीरा म्हणते, अहो बोला की पटकन, काहीतरी बोला ना, मी काय विचारते तुम्हाला, तुम्ही थोडं का होईना बोलायला नको का? मग तरीही सत्या बोलत नाही. हे पाहून मीरा जोरातच ओरडते, सांगा. त्यापेक्षा मोठा आवाज काढत सत्या रागातच म्हणतो, धुमके तू निघ अगोदर इथून. तेव्हा मीरा म्हणते, अहो पण तरीही सत्या ऐकत नाही, तो रागातच म्हणतो, निघ अगोदर. मग मीराचे डोळेसुद्धा सत्याच्या या बोलण्यामुळे ओरडण्यामुळे पाणवतात आणि ती बिचारी आल्या पावली निघते. तर सत्या आता त्या घटना आठवून खूप रडू लागतो. त्यानंतर इकडे मीरा ही बाहेर येते आणि मनातच विचार करू लागते, यांनी ही गोष्ट एवढी मनाला लावून का घेतली आहे मलाच ते कळत नाही. असं काय घडलं आहे यांच्या भूतकाळात जेणेकरून या आत्ता वर्तमान काळात त्यांना एवढा याचा त्रास होतोय. आणि मला माहीत आहे नक्कीच काही ना काही असा संबंध आहे की जेणेकरून त्यांनी विचार न करता आणि कुटुंबाचा स्वतःचा विचार न करता एवढं मोठं पाऊल उचललंय आणि मला ते कारण आता शोधून काढायलाच हवं असं आता मीरा मनातच विचार करते आणि घरी जायला निघते. दुसरीकडे आता विक्रम हा एकदमच घरी येऊन शांत बसलेला असतो. त्यावरती शलाका विचारते, काय रे विक्रम, एवढा शांत का बसलाय? अरे तुझ्या मुलीचं लग्न ठरलंय, मला वाटलं होतं तू त्याचं सेलिब्रेशन करशील, परंतु नाही, तू तर काहीच एकदम गप्प बसला आहेस का बरं? त्यावरती विक्रम म्हणतो, नाही सेलिब्रेशन करणारच होतो परंतु, असं म्हणून तो आता थांबतो. तेवढ्यातच रिया आता तेथे येते आणि विक्रमला खूप तडातड बोलू लागते, म्हणते की डॅडा तुला काही कळतं का, तू माझ्या परस्पर माझं लग्न ठरवलंस. मग आता शलाका म्हणते, डॅडसमोर जास्त बोलू नकोस. तरीही रिया ऐकत नाही.
ती म्हणते कसा आहे तो नॉनसेन्स मुलगा, मला अजिबात आवडलेला नाही आहे आणि मला कोणताही मुलगा तुम्ही बघायचंच नाही. ॲक्च्युली मला लग्नच करायचं नाही आहे. हे होतं काय डॅड, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. माझे पॅरेंट्स माझ्या बाबतीत असे नव्हते. तुम्ही असे अनसेक्युअर कधीपासून झालात माझ्याबरोबर? आपण प्रत्येक गोष्ट एकमेकांना शेअर करायचो, सांगायचो आणि तुम्ही एवढा मोठा निर्णय मला न सांगता घेतला, डायरेक्ट लग्न ठरवून आलात. पण मी तुम्हाला आत्ता माझा फायनल निर्णय सांगते, मला अजिबातच हा तुमचा निर्णय आवडलेला नाही आहे आणि मी त्या मुलाबरोबर लग्न करणारच नाही आहे. तेव्हा आता शलाका म्हणते, अगं तुझ्या हिताचा विचार करून, तुझ्या भल्याचा विचार करून आम्ही हा निर्णय घेतला आहे आणि खरंच तो मुलगा चांगला आहे. तेव्हा ती म्हणते, शिट, मला नाही आवडला तो मुलगा. रॉकी हे काय नाव असतं का? आणि कसा वागतो तो नॉनसेन्स. म्हणतो, मी त्यांना तसा शब्द दिलाय, तुझी लाईफसुद्धा सेटल्ड होईल आणि माझं मन आता तू मोडू नकोस, कारण खरंच ते लोक खूप चांगले आहेत. आता रिया तिच्या मतावर ठाम असते, म्हणते की काहीही झालं तरी मी त्या मुलाशी लग्न करणार नाही. मग आता तो विचारतो, झालं का तुझं, मग आता आतमध्ये निघ. मग विक्रम तिला तंबी देतो की आजपर्यंत मी तुझं सगळं ऐकत आलोय, परंतु आजपासून मी तुझं इथून पुढे काहीही ऐकणार नाही. आता रियालाच असं म्हटल्याबरोबरच खूप मोठा धक्का बसतो. मग आता रिया म्हणते, डॅड प्लीज ऐकून घे. तरीही आता विक्रम ऐकतच नाही, तो त्याच्या मतावर ठाम असतो. तो म्हणतो, तुझी इच्छा असू देत नाही तर नसू देत, पण तुझं लग्न आता फायनली ठरलंय, एक शब्दसुद्धा यावर बोलायचा नाही आहेस. त्यापुढे विक्रम म्हणतो, आम्ही तुझ्या लग्नाची तयारी करायला घेतली आहे, त्यामुळे तूसुद्धा तुझ्या मनाची तयारी आता करायला घे. तेव्हा रियाला खूप मोठा धक्का बसतो आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती विचारते, डॅडा असं म्हणून ती एकदमच शॉक होते. ती आता रागातच तेथून जाते. तर दुसरीकडे मीरा आता म्हणते, यांनी खरंच काही केलेलं नाहीये, माझं मन मला सांगते, आता मी कुठल्याही थराला जाऊन यांना इकडनं अगोदर बाहेर काढणारच. त्यानंतर ती आता त्या पोलीस स्टेशनच्या थोडी बाहेर आलेली असते आणि मग तेथे तिला वकील साहेब भेटतात. मग वकील साहेबांना लगेचच ती सांगू लागते, साहेब मी त्या माणसांना भेटले सुद्धा, अहो तो माणूस ना एक नंबरचा खोटारडा आहे हो, कारण ज्या गाडीने ॲक्सिडेंट झालाय तो त्या गाडीचा ड्रायव्हर आहे. पण जेव्हा मी त्याला प्रश्न विचारत होते ना तेव्हा तो खरंच खूप घाबरला सुद्धा होता आणि म्हणून मला समजलं की हाच त्यामध्ये दोषी आहे. परंतु त्याने नंतर माझ्या प्रश्नांची उत्तरं न देता डायरेक्ट हातच वर करून टाकले. आता आपण काय करायचं तेवढं सांगा. मग आता वकील साहेब म्हणतात, सगळ्यात अगोदर आपण सत्यजितला बेल मिळवून देण्याचा प्रयत्न करूयात.
कारण एकदा का त्याला बेल मिळाली आणि सत्यजित हा बाहेर आला की आपल्याला सगळ्या गोष्टी शोधणं अगदी सोपं होईल. तेव्हा मीरा विचारते, म्हणजे आपण या सगळ्यांना इकडनं बाहेर काढायचं ना? तेव्हा आता वकील साहेब म्हणतात, हो, मी त्या प्रोसिजरला सुरुवातसुद्धा करतोय, पण त्याच्यासाठी जरा खर्च येईल. तेव्हा खर्चाचं नाव काढल्यानंतर मीराचा चेहराच पडतो की आता कुठून आणायचे पैसे. त्यानंतर आता तिचा चेहरा पाहून लगेचच वकील म्हणतात की हो, don't worry ma'am, मी माझ्या फीबद्दल बोलतच नाही आहे. अर्जुनने मला तुमच्या परिस्थितीबद्दल सगळं काही सांगितलं आहे. इनफॅक्ट मी फीज पण नाही घेणार, पण मॅम बेलसाठी लागणारा इतर खर्च तुम्हाला करावाच लागेल. तेव्हा मीरा म्हणते, नाही नाही साहेब, मी सगळा खर्च करायला तयार आहे, पण मला खरंच कळेनाच झालंय, तुमची माझी अशी काही खरं ओळख नाही आहे, पण तुम्ही माझ्यासाठी एवढं करताय, आता तुमचे आभार मी कसे मानू ना कळतच नाही. तेव्हा वकील साहेब म्हणतात, अहो मॅम, it's okay, Arjun सुभेदार आणि मी खूप चांगले मित्र आहोत आणि आम्ही एकमेकांसाठी एवढं तर करूच शकतो. तेव्हा मीरा आता हसते आणि म्हणते, चालेल, thank you so much sir. साहेब, मी जग इकडचं तिकडे करेन, पण पैशांची व्यवस्था नक्कीच करेन. तुम्ही फक्त यांना इकडनं बाहेर काढण्याच्या तयारीला लागा. तेव्हा वकील साहेब ओके ठीक आहे, येतो मी असं म्हणून तेथून जातात. तेव्हा सत्य आता फायनली जेलबाहेर येणार हा विचार करतच मीराला आनंद होतो. तिकडे निरूपा, देविका आणि पंकज हे तिघेही मस्त हातावर टाळ्या देत एकमेकांबरोबर गप्पा मारत हसत खेळत असतात. त्यावेळी आता देविका म्हणते, आई गेल्या काही दिवसांमध्ये मला एवढं छान वाटतंय, मोकळं मोकळं वाटतंय ना घरात, तुम्हाला कसं सांगू. तेव्हा पंकज म्हणतो, अगं बेबी वाटणारच ना, कारण तो सत्या घरात असेल तर सारखी कचकच, आरडाओरडा, धिंगाणा किंवा मारामारी या सारख्या गोष्टी चालत असतात आणि सगळी निगेटिव्हिटीसुद्धा भरलेली असते. पण आता घर बघा कसं शांत आणि आनंदी वाटतंय. मम्मा, माझी तर अशी इच्छा आहे ना, ही निगेटिव्हिटी अशीच मध्येच असावी, म्हणजे कसं समाधानी वाटतं, जरा प्रसन्न वाटतं या घरात. मग निरूपा आता तथास्तु असं म्हणते. त्यानंतर आता ते तिघेही हसतात. मग आता निरूपा म्हणते, अजून एक काम करायचं, तो पनवती जसा या घराबाहेर गेलाय ना तसं त्या डबल पनवतीला सुद्धा घराबाहेर काढायचं. मग आता पंकज आणि देविका हे दोघेही विचार करतात. तेव्हा देविका म्हणते, पण आई हे कसं पॉसिबल आहे? तेव्हा निरूपा म्हणते, तिला एवढा त्रास द्यायचा, एवढा त्रास द्यायचा ना की ती स्वतःहूनच घर सोडून गेली पाहिजे. आता मीराला कसा त्रास द्यायचा हा देविका आणि पंकज दोघेही विचार करतात. तेवढ्यातच आता मीरासुद्धा तेथे येते. मग निरूपा तिच्याकडे रागातच पाहते. मग निरूपा विषय बदलते आणि लगेचच मीरासमोर मीरा आणि पंकजला म्हणते, सर्व हिशोब केलाय मी, तू या महिन्यात अडीच हजार रुपये द्यायचे आणि देविका तू सुद्धा या महिन्यामध्ये अडीच हजार रुपये द्यायचे आणि मीरा देईल दहा हजार रुपये. असं सगळं ऐकल्यानंतर इकडे पंकज आणि देविकाला मात्र धक्काच बसतो की आता कशाला पैसे हवेत. मग पंकज खुणावून विचारतो, काय झालं अचानक? तेव्हा निरूपा आता खुणावून सांगते की मीरा आली. त्यानंतर देविकाला सुद्धा समजतं की मीरा मागे उभी आहे. मग आता देविका म्हणते की ओके आहे, काही हरकत नाही, मी माझा शेअर देईल आणि पंकज तू सुद्धा तुझा द्यायचा हां. तेव्हा पंकज फक्त हो करतो, कारण काय आहे ना, आपण ज्या घरात राहतो, खातो पितो म्हणजे आपली ही काही जबाबदारीही असतेच ना, आणि प्रत्येकाने कमीत कमी आपली जबाबदारी तरी उचललीच पाहिजे. त्यामुळे मी देणार अगदी शंभर टक्के. मग त्यावेळी निरूपा म्हणते, ती पनवती आणि डबल पनवती यांनी गेल्या महिन्यामध्ये पैसे काही दिले नव्हते, म्हणून गेल्या महिन्याचे आणि या महिन्याचे मिळून त्यांनी दहा हजार रुपये रोख द्यायचे. खरं तर त्यांनी जास्त पैसे दिले पाहिजे, परंतु जाऊ दे, आता मी त्यांना डिस्काउंट दिला. तेव्हा देविका म्हणते, खरं आहे, तिने पण तिचा शेअर हा दिलाच पाहिजे. तेवढ्यातच मीरा आतमध्ये येते. तेव्हा निरूपा उठते आणि म्हणते, मीरा अगं मी तुला बघितलंच नाही, ये हां ये ये आतमध्ये ये. अगं तू कधी आलीस, मी तर बघितलंच नाही तुला. मग पंकज, तू बघितलं का रे हिला? तेव्हा पंकज म्हणतो, नाही मला तर दिसलेच नाही ही. तेव्हा देविका म्हणते, हो ना, माझंही अजिबातच लक्ष नव्हतं. त्यानंतर निरूपा म्हणते, बरं ठीक आहे, बरं सगळा हिशोब झालेला आहे. मीरा ऐक ना, आता गेल्या महिन्याचे आणि या महिन्याचे तुमच्या दोघा नवरा बायकोंचे मिळून तू दहा हजार रुपये द्यायचे आहेत. तेव्हा मीरा विचारते, कसले आता पैसे? मग आता निरूपा हसत म्हणते, अरे बापरे, ही तर विनोदच करायला लागली, अगं घर खर्चाचे पैसे आणि कसले. तेवढ्यातच सुधाकर राव तेथे येतात आणि सगळं बोलणं ऐकू लागतात. त्यानंतर मीरा आता म्हणते, पण मला यांना सोडवण्यासाठी पैसे लागणार आहेत, मी तुम्हाला कुठनं देऊ आता एवढे पैसे? तेव्हा निरूपा म्हणते, तो तुझा प्रॉब्लेम आहे, तुझा तू निस्तर आता तो. हे बघ, तुला जर या घरात राहायचं असेल तर वाटा हा द्यावाच लागेल, नाहीतर या घराच्या डायरेक्ट तू बाहेरच हो. तेव्हा पंकज देविकाला खूप आनंद होतो. सुधाकर राव पुढे येतात आणि म्हणतात, ए निरूपा, तू तिला ना जरा घराच्या बाहेर काढूनच दाखव ग मला, मग तू आहे आणि मी आहे. मग आता पंकज देविका रागातच सुधाकर रावांकडे पाहतात. तेव्हा ते पुढे म्हणतात, अगं ही मुलगी जीवाचं रान करतीये त्या तिच्या नवऱ्याला सोडवण्यासाठी आणि तू तिच्या अडचणी काय मुद्दाम वाढवतेस का? मग निरूपा म्हणते, हे पहा, माझा त्याच्याशी काही एक संबंध नाही, कारण प्रत्येकाने प्रत्येकाचा वाटा हा दिलाच पाहिजे. या घरात राहायचं असेल तर प्रत्येकाने वाटा हा द्यावाच, बस सिंपल आहे ना. असं म्हणून निरूपा आता निर्णय स्पष्टपणे सांगते. तेव्हा सुधाकरराव गप्प राहत नाही, ते रागात म्हणतात, जेव्हा माझा सत्यजित या अख्ख्या घराची जबाबदारी उचलत होता तेव्हा नव्हतं सुचलं का गं तुला की सगळ्यांनी आपापला हिस्सा द्यायचा म्हणून? मग निरूपा म्हणते, हो तेव्हा माझे नियम वेगळे होते ना, आता हे नियम पूर्णपणे वेगळे आहेत. कारण काय आहे ना, हा घराचा लिलाव झाल्यापासनं सगळ्या गोष्टी जरा हिशोबातच ठेवायला हव्यात. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, हे बघ आता हिला हे शक्य नाही आहे, त्यामुळे तू तिच्याकडे पैसे मागू शकत नाही. तेव्हा निरूपा म्हणते, ते शक्य आता करावंच लागेल असं म्हणून ती मीरावर चिडते आणि म्हणते, ए मीरा, तू त्या पनवतीला सोडव नाहीतर नको सोडवू, पण या घराचा घर खर्चाचा वाटा तुला हा द्यावाच लागेल. तेव्हा मीरालाच आता धक्का बसतो आणि सुधाकर रावांना सुद्धा, कारण आता वकिलांना पैसे द्यायचे, एवढे पैसे आणायचे तरी कुठून हा प्रश्न तिला पडतो. तेव्हा मीरा जरा वैतागते आणि तुम्ही असं कसं वागू शकता असा जाब विचारते. आणि असं कुठली बाई वागते का सांगा ना, असं कुठली आई तरी वागते का? अहो मला दुसरं कशासाठी नाही तर यांना म्हणजे तुमच्या पोराला सोडवण्यासाठी पैसे हवेत, ही काय माझ्याकडनंच पैसे मागता का? असं म्हणून ती पंकजला रागातच विचारते, काय रे तुझा तर तो भाऊ आहे ना? अरे तुमची भांडणं जरी हे असेल तरीही भाऊ संकटात असताना त्याच्या पाठीशी उभं राहावं एवढी सुद्धा तुला अक्कल नाही का? त्या रवी भाऊजींकडे बघा, एवढे लहान असून ते किती सगळं काही करतायत आणि तुम्ही सगळेजण त्यांना असं परक्यासारखे का वागवता? हे ऐकून आता सर्वांनाच धक्का बसतो. मग मीरा म्हणते, तुम्हाला पैसे द्यायचे नसेल तर नका देऊ, पण मी तुम्हाला हात जोडून ना आता विनंती करते, कारण तो तुमचा मुलगा आहे हे लक्षात ठेवून त्यांना तुमच्या मुलाचा दर्जा तरी द्या. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, बरोबर बोलतीये मीरा तू. अरे तुम्हाला कुणाला ना माणसांची किंमतच नाही. अरे तुम्ही सुद्धा एक माणूस आहात ते विसरू नका. आणि तुम्हाला काही सांगायचं म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी आहे. तेव्हा निरूपा म्हणते, झालं तुमचं, पालथ्या घड्यावर पाणी तर पाणी, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, या घरात जर राहायचं असेल तर वाटा हा द्यावाच लागेल, नाहीतर चुटकीसरशी हे घर खाली करायचं असं निरूपा ॲक्शन करतच म्हणते. तेव्हा मीराला या सगळ्या गोष्टींचं खूप टेन्शन येतं की आता पैसे द्यायचे कुठून. तर निरूपा आता लगेचच तेथून जाते. तेव्हा पंकज आणि देविकासुद्धा निरूपा पाठोपाठ लगेचच तेथून जातात. मीरा मात्र डोळे बंद करते आणि बिचारी रडत असते. तेव्हा सुधाकर राव हे मीराकडे पाहतात आणि त्यांना तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं की बिचारी एवढी नवऱ्याला सोडवण्यासाठी लढतीये तरीही तिला घरातील कोणी साथ देत नाही. त्यानंतर आता ही सगळी परिस्थिती पाहता सुधाकर रावांनाच वाईट वाटतं. मग आता ते मीरासमोर जातात आणि हात जोडतात. तेव्हा मीरा म्हणते, बाबा प्लीज तुम्ही असं हात जोडू नका ना आणि माफीसुद्धा मागू नका, मी सगळं काही ठीक करेन, यांना बाहेर सोडवण्यासाठी पैसे सुद्धा जमा करेन आणि घर खर्च सुद्धा देईल असं म्हणून ती आपले अश्रू पुसते. तेव्हा आता सुधाकर राव हे मीराकडे खूप कौतुकाने पाहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये निरूपा ही म्हणते की जर त्या मीराने जर त्या पनवतीला सोडवलं तर मी माझं तोंड ना काळं करून घेईन. तर आता मीराने फायनली सत्याला जेलमधून सोडवलेलं असतं. त्या सत्याला घेऊन आता घरात येते. मग आता हे पाहून निरूपाला धक्काच बसतो, ती ताडकन उठते. मीराने सत्याचा हात घट्ट पकडवून ठेवलेला असतो. ती आता निरूपाला म्हणते, सोडवलं मी माझ्या नवऱ्याला आणि त्यांनी काही केलं नाही हे लवकरच सिद्धसुद्धा करेन. मग आता करताय नवं तोंड काळं असं म्हणून मीरा हाताला काळच लावून आलेली असते.
निरूपा आता खूप घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.